नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जिथं पाठीमागे जे शेवंती पीक पाहत आहे, शेवंती पीक चांगलं कळी अवस्थेमध्ये आहे, फुलोरी अवस्थेमध्ये आहे. तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न येतो की सर कळी अवस्था आहे, फुललेलं आहे, काही ठिकाणी स्कॉर्चिंग येते, तर निश्चितच फवारणीचं शेड्यूल कसं असावं आणि कधी असावं. तर निश्चितच सर्वांना एक सांगू इच्छितो, निश्चितच मित्रांनो शेतकरी बांधव, आपणही एक शेवंती उत्पादक शेतकरी आहात, तर कुठलीही फवारणी करत असताना शक्यतो म्हणजे ज्यावेळेस फ्लावरिंग लागली आहे, फुलं लागलेली आहे, त्यावेळेस महत्त्वाची काळजी आहे की सर्व शेतकऱ्यांनी ती घ्यायची आहे. जे आपलं फुल असेल, आता या ठिकाणी तुम्ही मागे बघू शकता, हे जे या ठिकाणी हे जे फुल आहे, आता हा परिपूर्ण परिपूर्ण म्हणजे पक्वता आलेली आहे. हे फुल तोडल्यानंतर म्हणजे आताशी आपल्याला या ठिकाणी कळी अवस्था आहे, ज्यावेळेस आपल्याला पूर्ण बाग तोडणीला येईल म्हणजे तोडून झाल्यानंतर ना फवारणी करायची आहे कधी पण. ज्यावेळेस लक्षात घ्या, शक्यतो आपण तीन ते चार दिवसांनी फवारणीचं नियो तोडायचं नियोजन करतो, तर तोडणी झाली की मग फवारणी घ्या, तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितच चांगला आहे की स्कॉर्चिंग वगैरे येणार नाही. आणि जर उदाहरणार्थ तुम्ही जर आहे या कंडिशनमध्ये जर तुम्ही फवारणी जर घेतली आहे त्याच्यावरती जर घेतली तर त्याला स्कॉर्चिंग येईल, म्हणजे पानांवरती डाग पडतील, करपा येईल आणि ते त्याला मग बाजारभाव मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला अशी काळजी करायची की कुठलंही फुल असो, आपल्या शेवंतीमध्ये भाग्यश्री असू द्या, पर्पल असू द्या, कोणत्या असू द्या, जी फवारणी करायची तोडणी झाल्यानंतरच फवारणी करा, म्हणजे आपल्याला त्याचा रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळेल. दुसरी गोष्ट, फवारणी करत असताना एकतर सकाळी सकाळी किंवा एकतर फार संध्याकाळी सहा साडेसहाच्या पुढं करायचे, कारण दिवसभर वातावरण उष्ण असते. आता ज्यावेळेस वातावरण ऊन असेल म्हणजे उष्ण असेल म्हणजे उन्हाळ्यासारखं असेल, पूर्ण दिवसभर टेम्परेचर हाय आहे, त्यावेळेस सकाळ किंवा संध्याकाळमध्ये घ्या. आणि ज्यावेळेस तुमचं पावसाळा असेल, हिवाळा आहे, तर त्यावेळेस तुम्ही आधीमध्ये कधी पण घेऊ शकता. फक्त उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये त्या कंडिशनमध्ये आपल्याला एक तर सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी, शक्यतो सकाळी सकाळीचा मॉर्निंगचा जो स्प्रे आहे हा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणार आहे. आणि प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी स्टिकर वापरायचे, जे कुठली फवारणी करत असाल ते. तर फवारणी करताना ह्या वेळेमध्ये बदल करायचा नाही आहे, शंभर टक्के त्या पद्धतीने प्लॅनिंग करा, तर निश्चित तुमचा बाग चांगला आणि नियोजन बद्ध जर फवारण्या ठेवल्या तर निश्चित बाग तुमचा चांगला राहणार आहे. आणि विशेष म्हणजे लाँग टर्मपर्यंत तुम्हाला बाग साथ देणार आहे, त्यामुळे तुमचे तोडे पण वाढतील, निश्चित तुम्हाला उत्पादनामध्ये सुद्धा साथ उत्पादनामध्ये वाढ होईल आणि निश्चितच तुम्हाला त्याचा नफासुद्धा चांगल्या पद्धतीने मिळेल. तर हे नियोजन आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करून घ्या आणि त्याच्यावरती प्लॅनिंग करा. निश्चितच सांगितलेल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ह्या दोन गोष्टी कंपल्सरी करा आणि त्याच्या पद्धतीने नियोजन करा. निश्चितच मित्रांनो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा, कारण अजून चांगले चांगले व्हिडिओ आपल्यासमोर येणार आहेत. त्यासाठी सबस्क्रायबर जर करून ठेवलं तर निश्चितच आपल्याला त्याची चांगल्या पद्धतीने माहिती मिळेल. आणि आवडला असेल लाईक करा, अजूनपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांना पाठवलं नसेल ते शेअर करा. धन्यवाद.